मोहोळमध्ये राजकीय भूकंप, भाजपला मोठा झटका, क्षीरसागर दाम्पत्याचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. निवडणुकीच्या तोंडावर मोहोळ शहरात मोठी राजकीय हालचाल झाली आहे. भाजपचे निष्ठावान माजी जिल्हा परिषद सदस्य नागनाथ देवीदास क्षीरसागर आणि अपक्ष नगराध्यक्ष शुभांगी नागनाथ क्षीरसागर यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी झालेल्या या प्रवेशामुळे मोहोळच्या राजकारणात नवा कलाटणी बिंदू निर्माण झाला आहे. भाजपमधील नाराजी आणि जुन्या कार्यकर्त्यांना डावलून नव्यांना संधी दिल्याचा आरोप यावेळी नागनाथ क्षीरसागर यांनी केला. प्रवेशवेळी अपक्ष नगराध्यक्ष उमेदवार शुभांगी नागनाथ क्षीरसागर यांचा शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून रमेश बारसकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नागनाथ क्षीरसागर, शुभांगी क्षीरसागर तसेच पॅनल प्रमुख रमेश बारसकर यांनी शिवसेनेत प्रवेश हा जनतेच्या हितासाठी घेतलेला निर्णय असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. या हालचालीमुळे मोहोळच्या निवडणूक रणधुमाळीत शिवसेना मजबूत होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
नमस्कार, मी शुभांगी नागनाथ क्षीरसागर, माजी जिल्हा परिषद सदस्य. आम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना अनेक कामे केली, पण आता सध्या मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे, पण त्यांनी आम्हाला नाकारलेलं आहे. मोहोळ नगरपरिषद हे नगराध्यक्षपद खऱ्या एस सीला न देता त्यांनी दुसऱ्याला दिल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि सिद्धी वस्त्रे यांना पाठिंबा देत आहोत.
सांगाल आज जे अ, पक्षप्रवेश झालेला आहे त्यांचा आणि अ, तुम्ही काही अ,
नमस्कार, मी नागनाथ देवीदास क्षीरसागर, राहणार सिद्धार्थनगर मोहोळ. पूर्वीपासून म्हणजे माझ्या वडिलांपासून भारतीय जनता पार्टीचं काम आम्ही करत होतो. आज नगर परिषदेच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या मुलाखती झाल्या. त्या मुलाखतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रभारी राम सातपुते, निवडणूक प्रभारी, त्यांनी शब्द दिला होता की जुनं भाजप आणि नवीन भाजप हे या निवडणुकीमध्ये मिळून काम करेल. पण वस्तुस्थिती अशी न होता आपण भाजपची यादी जर बघितली तर आपल्या लक्षात येईल, जुन्या भाजपला फक्त वीस नगरसेवकामध्ये फक्त एकाच नगरसेवकाला संधी दिली, म्हणजे जुन्या भाजपमध्ये म्हणजे एकोणीस हे नवीन उमेदवार देण्यात आले. म्हणजे अशा प्रकारे जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यावर हा एक प्रकारचा अन्यायच आहे.
आणि ह्याचाच उठाव म्हणून, बंडखोरी म्हणून भाजपची या ठिकाणी शुभांगी क्षीरसागर माझ्या पत्नी त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला होता. पण आम्ही गावातलं वातावरण बघून पाहता आम्हाला वाटलं की बाबा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जो पॅनल उभा आहे, रमेशजी बारसकर आहेत, पद्माकर आप्पा देशमुख आहेत, चरणराज चौरे आहेत, त्यानंतर आमदार राजाभाऊ खरे आहेत, त्याचबरोबर उमेशजी पाटील आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल उभा आहे तो पॅनल शंभर टक्के.